नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान सांगलीशी संबंधित दोन महत्त्वाच्या घटना एकाच दिवशी घडल्या. एक म्हणजे जयंत पाटील यांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि सायंकाळी त्या पक्षातील एक ज्येष्ठ आणि दिग्गज नेते अण्णासाहेब डांगे यांनी भाजपच्या मार्गावर जाण्यासाठीचा मुहूर्त निश्चित केला. यामागचे नेमके गूढ काय याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. दरम्यान जयंत पाटील भाजपमध्ये जाणार या चर्चा रोज माध्यमातून सुरू असतात. त्यामुळे जयंत पाटील यांच्या भोवती संशयाचं भूत काही कमी होताना दिसत नाही. त्यातच या पक्षातील नेत्यांचे आउटगोईंग मोठ्या प्रमाणात सुरू झालं आहे. त्यांच्याच मतदारसंघातील डांगे भाजपच्या वाटेवर निघाल्याने सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. खरे तर डांगे हे मूळचे संघ परिवारातले नेते. 2003मध्ये त्यांनी भाजपचा त्याग करून राजकीय संन्यास घेतला आणि पुढे संन्यास सोडून ते राष्ट्रवादीत सुद्धा मोठ्या डौलात दाखल झाले. खरं तर भाजपने डांगे यांना मंत्री करून मोठी संधी दिली. मात्र भाजपची सत्ता गेल्यानंतर डांगे यांनी पक्षाला रामराम करत राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यावेळी भाजपमध्ये मुंडे महाजन पर्व सुरू होते आणि पक्षनेतृत्वाशी मतभेद झाल्याने नाराजी व्यक्त करत डांगे यांनी भाजप सोडला होता. मात्र भाजपने त्यांना मोठे केले आणि अण्णांनीही पक्षासाठी तळागाळापर्यंत काम केले. आता अण्णासाहेब डांगे यांनी वयाच्या 90त भाजपमध्ये जाण्याचा घेतलेला निर्णय हा सर्वांना म्हणजे भाजपच्या शीर्ष नेतृत्वासह अन्य पक्षांनाही अचंबित करणारा आहे. राष्ट्रवादी प्रवेशाच्या वेळी अण्णासाहेब डांगे यांनी एका गाजलेल्या मराठी गीताचा उल्लेख करत शेवटचे घरटे माझे तुझ्या अंगणात असे शरद पवार यांना सांगत प्रवेश केला होता. मात्र अण्णांना पुन्हा घरट्यासाठी अंगण बदलावा लागला आहे. ही एक राजकीय अपरिहार्यता आहे.